या काकांनी बिया सुकवल्या आहेत आणि हे काय करतायत बघूया. काका काय करतायत?
हा, ठीक आहे. आता हे बिया आहेत, बदाम आणि आंब्याचे बिया आहेत, कोया. तर ते ह्या बिया मी लावणार आहे. याला आता रोपं उगवायची आहेत ना.
म्हणजे काय नर्सरी वगैरे खोलतायत का?
अरे दादा, तसंच समज, कारण काय मी माझ्या परीने हे काम करतोय. आणि विशेष म्हणजे आजकाल एवढं गरम व्हायला लागलंय, उन्हाळा हिवाळा काय वाटत नाही, हिवाळा तर थंडी वाटत नाही. हा, फक्त पावसाळ्यात थोडा पाऊस पडला म्हणजे बरं वाटतं. पण माझं मत आहे की तुम्ही झाडं लावा. जागतिक उष्णतामान वाढल्यामुळे जगात प्रत्येक माणसाने विचार करायला पाहिजे की आपण आपल्या कुटुंबासाठी, पुढच्या भविष्यासाठी ऑक्सिजन आणि फळे मिळायला पाहिजे, पूर्ण हा आहार त्यांना भेटायला पाहिजे, म्हणून झाडे लावायला पाहिजे.
हो बरोबर आहे.
फळझाडे, फुलझाडे, सगळं आनंदमय वातावरण व्हायला पाहिजे. तर बघा ना, हे जे मी हे एवढं
आणि हे सर्व आंब्याचे झाडे तुम्हीच लावलेत का?
हो, हे तर कोया लावल्या तर भाऊ, आणि कोयापासून बघा पंचवीस.
हो हो, कोया लावल्यात. आणि काकांनी एवढे पदार्थ पूर्ण तयार केलेले आहेत आणि प्लस टेलरचं काम करतायत. आणि हे घेऊन काय करता काका तुम्ही?
हे बघा, हे मोफत सेवा आहे. हा, आपल्याला निसर्गाकडून एवढं मिळतं, ऑक्सिजन मिळतो, हा आपल्याला हवा पाणी हे जे मिळतं निसर्गाकडून, त्याचं मोल आपण एवढं देत नाही.
हो
हा, पण आपण जर त्याचं उत्तर म्हणून किंवा त्याचा समजा आपण काही कर्ज घेतो कुणाकडून, त्याला द्यावं लागतं ना, मग आपण निसर्गाकडून जे एवढं कर्ज घेणार आहेत, ऑक्सिजन किती लागतो माणसाला दिवसात, हा विचार करायला पाहिजे.
हो, बरोबर आहे.
आणि तो मोफत आपल्याला मिळतो. तर आपण दोन तीन झाडं जरी लावली ना दर वर्षाला, दर पावसाळ्यात, तर निदान काहीतरी थोडंसं व्याज तरी देऊ निसर्गाला, निसर्ग देव खुश होईल ना.
हो बरोबर आहे काका, एकदम बेस्ट.
नाही तर मग तुम्ही आजारी पडाल, हे पडाल, ऑक्सिजन न मिळाल्यामुळे, फळे न मिळाल्यामुळे पूर्ण आहार आहार तुम्हाला भेटत नाही, मग आजारी पडतात. त्यासाठी सशक्त आपली पोरं कशी होतील हा विचार करा.
बरोबर आहे काका.
आणि पुढच्या विचार करून पुढच्या पिढी आहे चांगली आनंदमय हो आणि त्यांनी आपलं भविष्य बनवो, यासाठी तुम्ही झाडं लावा. प्रत्येक भारतीयाला माझं आव्हान आहे की झाडं लावा मित्रांनो, आणि ते जगवा. नुसतं लावून देखावा करून फायदा नाही.
काका आम्ही पण तेच काम करू आता याच्यानंतर.
वा, तुम्हाला कसं कळलं हे की
नाही, मी चाललो होतो, ही माझी ऑटो आहे आणि चाललो होतो तर मी थांबलो आणि बघितलं की तुम्ही काय करताय म्हणून, काय नाही, त्यामुळे थांबलो.
हा हा हा
म्हणून तुमचा एक विचार घ्यावा म्हटलं की काका काय करतायत काय नाही, आणि टेलरचं काम करतायत आणि हे पण काम करतायत, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे.
हा तर माझं हे असं छोट, हा असं माझं हे काम तरुणांनी या. हा
महाराष्ट्राचे एकदम बेस्ट
हा.
तर हे हे भाऊचे सुद्धा विचार घ्या, हे तुमच्या बरोबर आलेले आहेत.
तुला कसं वाटतं आकाश?
आम्ही बघितलं तुम मला चांगलं वाटलं, झाडं वगैरे लावले. तेच बघत होतो आम्ही की इथं काहीतरी करताय काका. अचानक आपण रिक्षा थांबवली आणि बघितलं की झाडं वाढवताय, कामं करताय. अजून काय चांगली गोष्ट आहे, निसर्गासाठी काहीतरी करताय, आपण बी केलं पाहिजे.
वा वा वा, छान. तुम्ही आले आणि मला असं वाटलं की खरंच आपल्या पाठीमागे कोणीतरी आहे आणि म्हणून मी तुम्हाला पण शुभेच्छा देतो. बाबा, झाडं लावा, झाडं जगवा, की जेणेकरून आपली पुढची पिढी, तुमची पोरं सुखी राहतील.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद काका.